नमस्कार मैत्रिणी, चंद्रग्रहणानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण कधी आहे, या चंद्रग्रहणाची सुरुवात व समाप्ती कधी आहे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेला हे ग्रहण लागणार आहे. ह्या वर्षातील दुसरं चंद्रग्रहण हे आहे. हे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे ग्रहण होणार आहे. तर हे ग्रहण, या ग्रहणाची सुरुवात, तर ह्याची सुतक काळ हा सात सप्टेंबरला बारा दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटापासून या ग्रहणाला सुतक काळाला सुरुवात होत आहे. तसेच या ग्रहणाची सुरुवात ही सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटापासून या ग्रहणाला स्पर्श होत आहे. तसेच या ग्रहणाचं संमिलन हे रात्री अकरा वाजता आहे. तसेच या ग्रहणाचा मध्य अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी या ग्रहणाचा मध्य आहे. तसेच उन्मीलन हे बारा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे. तसेच या ग्रहाचा मोक्ष हा एक वाजून सत्तावीस मिनिटांनी या हा ग्रहणाचा मोक्ष आहे, म्हणजे या ग्रहणाची समाप्ती आहे. तसेच त्याचा पर्वकाळ हा तीन तीन वाजून तीन तास तीस मिनिटे हा त्याचा पर्वकाळ आहे. तर असं हे ग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे ग्रहण होणार आहे. तर ह्या ग्रहणाचा सुतक काळ हा सुद्धा आपण पाळायचा आहे. तर ह्याचा सुतक काळ कधी लागत आहे त्याची माहिती आता आपण पाहूया. तर ह्या ग्रहण ह्या ग्रहणाची सुरुवात सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटापासून या ग्रहणाची सुतक काळ हा चालू होत आहे. या ग सुतक काळ हा सुद्धा एक अशुभ काळ असतो. त्यामुळे हा सुतक काळ सुद्धा गर्भवती स्त्रिया, आजारी व्यक्ती, तसे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलांनी हे सुतक काळसुद्धा हा पाळायचा आहे. तर अशा ह्या सुतक काळात गर्भवती स्त्रियांनी या सुतक काळापासून स्त्रियांनी अजिबात अन्न हे ग्रहण करायचे नाही. मात्र त्या काळात तुम्ही पाणी पिऊ शकता, मलमूत्र विसर्जन हे तुम्ही सुतक काळापर्यंत करू शकता. मात्र ज्या ज्यावेळेस ग्रहण सुरू होतं, ग्रहणाला सुरुवात होते, ते मात्र त्यावेळेस गर्भवती स्त्रियांनी, ज्येष्ठ नागरिकांनी, आजारी व्यक्तींनी हे ग्रहणाचा काळ हा अतिशय कडक पाळायचा आहे. त्यावेळेस तुम्ही कुठलेही अन्न खायचे नाही. गर्भवती स्त्रियांनी एका जागी बसून नाम जम जप स्तोत्र असे सर्वांनी करायचे आहेत. गर्भवती स्त्रिया, ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्तीने हे नाम जप स्तोत्र मंत्र हे सर्व करायचे आहेत. तसेच या ग्रहणाच्या वेळेस तर गर्भवती स्त्रियांनी एका जागी बसून अन्न हे मुळीच खायचे नाही, पाणीही प्यायचे नाही, मलमूत्र विसर्जनही यावेळेस करायचं नाही. ग्रहणाच्या काळात तुम्ही सुतक काळात पाणीही पिऊ शकता, मलमूत्र विसर्जन करू शकता. मग तर गर्भवती ग्रहणास ग्रहण सुरू झाले की गर्भवती स्त्रियांनी पाणीही प्यायचे नाही आणि मलमूत्र विसर्जनही करायचे नाही. एवढा कडक नियम या ग्रहण काळात पाळायचा आहे. तसेच आपल्या बाळासाठी हे नियम या गर्भवती स्त्रियांनी हे अवश्य पाळायचं आहे. तसेच सुतक काळातही गर्भवती स्त्रियांनी कुठेही बाहेर जायचं नाही, एका जागी बसूनच आपण देवाचे नामस्मरण करायचे आहे. तसेच या काळामध्ये सुतक काळ लागण्याच्या आधी ग घरातील व्यक्तीने तुळशीची पाने तोडून सर्व पदार्थांमध्ये पाण्यामध्ये हे तुळशीची पाने टाकायची आहेत. आणि ग्रहण सुटल्यानंतर आंघोळ करून घरातील स्वच्छता करायची आहे, देवपूजा करायची आहे आणि देवपूजा केल्यानंतर आपल्या घरातील अन्न शिजवून सर्वांनी मिळून हे अन्न खायचे आहे. तर असे हे ग्रहण सर्व भारतात दिसणार आहे. तर सर्व भारतवासियांनी या सांगितलेल्या नियमाचे पालन करावे आणि चंद्रग्रहण हे अवश्य पाळावे. गर्भवती स्त्रियांनी सुद्धा सांगितलेले नियम पाळूनच हे चंद्रग्रहण करायचे आहे. चंद्रग्रहण हे उघड्या डोळ्याने मुळीच पाहायचे नाही, कारण हे ग्रहण अतिशय कडक आहे आणि अशुभही आहे. त्यामुळे हे नियम अवश्य पाळा. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.